नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, तुमचा परिचय द्या ना मला एकदा.
मी डॉक्टर रुपेश महानूर, पशुवैद्य दवाखाना हिवरा धरणे येथे पंचायत समिती कळंब येथे जवळपास 1.5 ते 2 वर्षापर्यंतपासून कार्यरत आहे.
अच्छा डॉक्टर साहेब, पूर्ण वेटरनरी फील्डमध्ये तुमची प्रॅक्टिस किती वर्षापासून चालू आहे जवळपास?
मला जवळपास आता 20 वर्ष झाले आहेत.
20 वर्षाचं पूर्ण झालेलं.
पूर्ण झाले.
डॉक्टर साहेब, आपण आताच एका वेट मॅनकाइंडच्या एका प्रोडक्टबद्दल बोलणं झालं आहे आपलं. तो प्रोडक्ट कोणता डॉक्टर साहेब तेवढं?
आता नवीनच लॉन्च झालेला जो प्रोडक्ट आहे आपला मॅनकाइंड कंपनीचा विटाकाईंड कोलिन.
विटाकाइंड कोलिन सर.
कोलिनचा, तर मी त्या 2 ते 3 केसेसमध्ये मला छान असे रिझल्ट आले.
ओके डॉक्टर, तर
त्याच्यामध्ये एक हिपर ज्या संकरित कारवडी होत्या त्यांच्यामध्ये आणि दूध व्यायल्यानंतर जे पशु जे आपलं अलप वगैरे जे खात नव्हते त्याच्यामध्ये, अशा 2 केसेसमध्ये चांगले रिझल्ट आले.
बरोबर आहे. अच्छा, म्हणजे पार्च्युरेशन नंतर सुद्धा चांगले रिझल्ट आले तुम्हाला.
हां, पार्च्युरेशननंतर चांगले रिझल्ट.
तरी डॉक्टर साहेब, नेमकी म्हणजे केस काय होता, प्रॉब्लेम काय होता आणि तुम्ही कुठं सजेस्ट केलं होतं ते?
आता माझ्याकडे एक HF गाय आली होती. व्यायल्यानंतर जवळपास तिसऱ्या चौथ्या दिवशीपासून तिने अलप खाणे पूर्णतः सोडून दिले आणि 2-3 डॉक्टरनी तिला ट्रीट केली होती, पण त्याचं असं म्हणणं पडलं की पाहिजे त्या प्रमाणात तिला रिझल्ट नाही आहे.
बंद करून टाक. अच्छा
मी माझे जे ट्रीटमेंट होती ती केल्यानंतर मी प्रिस्क्राईबमधून विटाकाईंड कोलिन त्याला द्यायला सांगितले.
अच्छा, ओके.
आम्ही जवळपास 1 लिटर त्याला सांगितले द्यायसाठी.
अच्छा अच्छा,
तर पर डे आम्ही त्याला 100 ml सकाळी आणि 100 ml संध्याकाळी असं 2 वेळेस द्यायला सांगितलं.
Okay sir.
तर त्याचा रिझल्ट असा आला की दुसऱ्या ते तिसऱ्याच जे हे असते वेळेस, तर ते जे 2 किलो अलप खायचे ते 1 किलो अलपपर्यंत ते गेली आणि 5व्या 6व्या दिवशी तर पूर्णतः ते रिकवर झाले.
हां हां, अरे बापरे.
त्याच्यामुळं अमेझिंग असे रिझल्ट आले. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याच्यामुळे दूध जे दूध कमी झालं, दूध पण कमी झालं होतं ते दूध पण आलं आणि SNF फॅटसुद्धा त्याचा चांगल्या पद्धतीने रिकवर झाला.
म्हणजे पार्च्युरेशन नंतर आपण जसं म्हणतो एनर्जी कमी झाली किंवा मग दूध कमी झालं, दुधावर काय फरक पडला सर?
हां, दूध एकदम लॉस झालं होतं. दूध जे जवळपास 8-9 लिटर द्यायचे तर ते 2.5-3 लिटरवर गाय आली होती.
अरे बापरे.
एवढा तो म्हणजे भयंकर हे होता.
कवर कितीपर्यंत झालं सर दूध तर?
जवळपास जेवढं सुरुवातीला ते दूध येते 2-3 दिवसात तेवढेच दूध द्यायला लागले.
ओके, म्हणजे ओव्हरऑल किटोसिस आपण त्याला हे करू शकतो.
हां, किटोसिसमध्ये ॲक्च्युली ते किटोसिसच होता, पण ते किटोसिसमध्ये तो कवर झाले.
हां हां, ओके ओके सर, चालते डॉक्टर साहेब.
पूर्ण कवर.
अजून एक तुम्हाला अजून एक बैलांमध्ये सुद्धा तुम्ही सांगितलं आहे.
हां, पुन्हा जे रेस्टचे बैल असतात, हां, पट्टावरचे बैल, त्यांना कसं की अलप वगैरे ते लोक दूध याचं प्रमाण जास्त देतात.
अच्छा, पटावरचे बैल. ओके सर. ओके.
त्याच्यामुळे त्यांच्या तक्रारी होती की डायरिया लागणे, पाहिजे त्या प्रमाणात एनर्जी नसणे, सुस्तपणा असणे, रमण न करणे.
अच्छा, बरोबर आहे.
तर तशा अशा मी 1 ते 2 पटाच्या बैलाला हे 1 लिटर विटाकाइंड कोलिन सजेस्ट केलं. त्याच्यानंतर मला 2 ते 3 दिवसांनी त्यांचा फोन आला की तुम्ही जे दिलेलं औषध हे अतिशय चांगलं आहे, एनर्जी बेस्ट आहे आणि त्याची शायनिंग आणि त्याची पडण्याचं प्रमाणसुद्धा त्याच्यात भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. असे Amazing result विटाकाइंड choline दिल्यामुळं मला मिळाले.
Okay okay sir. Thank you sir. Sir, एकदा मी तुमच्या थ्रू एक डोसचं हे सांगतो सर. डोस सर तुम्ही आपण कसा सजेस्ट कराल तरी?
आता मी किटोसिसमध्ये सकाळ संध्याकाळ 100 ml दिलं आणि हिपर कारवडीचं जे फॅटी लिव्हरचा जो एक केस होती माझ्याकडे, त्याला मी 50 ml per day द्यायला सांगितलं.
ओके सर. हां. अच्छा. फॅटी लिव्हरच्या केसेसमध्ये तुम्ही
हां, तर त्याच्यामध्ये 20 ते 25 दिवसामध्ये त्याच्यामध्ये म्हणजे अमेझिंग काय म्हणजे आपण चमत्कारिक रिझल्ट म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
एकंदरीत सर आपलं विटाकाइंड कोलिन लिक्विड हे नवीन लॉन्च झालेलं आहे, त्याला एक क्रांतिकारी असं लिव्हर टॉनिक म्हणू शकतो सर.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
बिलकुल सर. कारण की सर आजपर्यंत जे मार्केटमध्ये होते लिव्हर टॉनिक त्यांचे बऱ्यापैकी तुम्ही सगळे यूज करून असाल, पाहिजे तसे त्यांच्या व्यतिरिक्त एक क्रांतिकारी रिझल्ट तुम्हाला आले असं म्हणू शकतो.
बरोबर बरोबर. खूपच छान.
Okay sir. Sir, तरी पशुपालकांना तुम्ही काय सजेस्ट कराल सर विटाकाइंड कोलिन लिक्विडबद्दल?
माझं तर पशुपालकांना एक कळकळीची विनंती राहील की आपण विटाकाइंड कोलिन हे व्यायल्यानंतर 1 लिटर तरी त्या जनावराला दिलंच पाहिजे.
Okay sir.
आणि जे आपल्याकडे आपण ज्या नवीन गाई करण्यासाठी जे हिफर्स कारवडी आहे त्यांनासुद्धा 1 ते 1.5 लिटर जवळपास त्यांना द्यायला काही हरकत नाही.
बरोबर सर. बरोबर सर.
त्याच्यामुळं लिव्हरचं मेंटेनन्स चांगलं राहील आणि ते लवकर फळण्यासाठी आपल्याकडे तयार होईल.
ओके सर, बरोबर.
आणि जे आपले वळू आहेत किंवा जे रेसचे बैल आहेत त्यांच्यासाठी खूपच अमेझिंग आहे.
हां. हो हो.
आणि सिंगल शॉट असा प्रोडक्ट आहे तो, त्याच्यामुळं प्रत्येक डिसीजमध्ये तो Cure करू शकतो.
क्युअर करू शकतो sir.
त्याच्यामुळे Vitakind choline is the best drug of.
Thank you, thank you so much sir. तुमचा असाच सपोर्ट आम्हाला राहू द्या. धन्यवाद सर. Thank you sir.